घेतलेल्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असणारे आपल्या सगळ्यांचे नेते छत्रपती श्रीमंत शिवेंद्रराजे बाबा महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो कार्यक्रमाला उपस्थित असणारे आदरणीय माजी आमदार आनंदरावजी नाना कार्यक्रमाला उपस्थित असणारे आदरणीय जयवंत दादा पाटील आदरणीय दयानंद भाऊ निवासराव थोरात साहेब धोंडुराम दादा दादा देसाई सयाजीराव यादव रेखाताई पवार श्यामबालाताई घोडके डॉक्टर सारिकाताई गावडे जी जाधव विलासराव यादव प्रकाशराव टाटे पैलवान दिलीपराव पाटील कृष्णथ यादव सुनीतराव थोरात अशोकराव भोसले सुरेशराव शिंदे राजेंद्र देशमुख रमेशराव जाधव संजयराव तोडकर आदरणीय आर टी स्वामी साहेब आणि ज्यांच्या पक्षप्रवेशासाठी आपण सगळेजण विंगामध्ये जमलेलो आहोत ते आदरणीय शंकरराव भाऊ खबाले आमचे दुसरे मित्र आदरणीय पैलवान तानाजीराव त्यांच्या त्यांच्याबरोबर आलेले सगळे काँग्रेसमधून विविध गावचे सरपंच उपसरपंच सोसायटीचे चेअरमन सदस्य आणि त्यांचा मित्र परिवार आपल्या वांग खोऱ्यामधून आलेले सगळे नागरिक माता भगिनी तरुण मित्र आणि आमचे लाडके पत्रकार बांधव आज मला अत्यंत आनंद होतो की विंगामध्ये सभा व्हावी आणि निवडणुकीनंतरचा विरोधकांना सगळ्यात मोठा धक्का हा विंगामधूनच आपण द्यावा बरेच लोक मला म्हणत होते की प्रचाराचा शुभारंभ हा आपण विंगामध्ये केला पाहिजे यावेळेस आपण प्रचाराचा शुभारंभ वडगाव मध्ये केला आणि त्यामुळं विंगामधली सभा बाकी होती आणि त्यामुळं विंगामधली सभा निवडणुकीच्या नंतर आपण घेतली हे देखील मी तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो आज खरं शंकरराव भाऊचं भाषण ऐकत असताना मला असं वाटत होतं की आपण स्वप्न पाहतो तुम्ही मला सांगा तीन महिन्यापूर्वीची परिस्थिती काय होती आणि तीन महिन्यानंतर आज शंकरराव भाऊ बोलत असताना मला असं वाटत होतं की खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला चांगले काम करण्याची संधी सगळ्या लोकांच्या साथीनं मिळणार आहे याचं खऱ्या अर्थानं दृष्टांत शंकरराव भाऊचं भाषण ऐकत असताना मला सांग आणि भाऊ आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण अनेक गोष्टींच्या विषयीचा ओहापो केला अनेक गोष्टींच्या विषयी आपण आपलं मत स्पष्टपणे मांडलं मला देखील काल रात्रभर तुमचा प्रवेश होत असल्यामुळं झोप लागली <laughs> नाही कारण संध्याकाळी दहा वाजता पासून ते रात्रीच्या एक वाजेपर्यंत अनेक तुमच्या हितचिंतकांनी मला फोन <laughs> केले पण त्यांनी त्यांचं मन मोकळं केलं त्यांचं सगळं मी ऐकून घेतलं आणि ऐकून घेतल्यानंतर आज या सभेच्या निमित्तानं त्या सगळ्यांनाच मी उत्तर देऊ इच्छितो बरेच वेळेला राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना आपल्याला संघर्ष करावा लागतो ज्या वेळेला मी सुद्धा सुरुवात केली त्यावेळेला या परिसरामध्ये नव्हती आपल्या जवळ कार्यकर्ते या परिसरामध्ये अल्प कार्यकर्ते घेऊन आपण या परिसरामध्ये सुरुवात केली काही काही गावं अशी गावा होती जिथं पोलिंग एजंट आपल्याला नव्हता काही काही गावं अशी होती जिथं त्या गावातला स्थानिक कार्यकर्ता आपल्याला नव्हता काही काही गावं अशी होती ज्या गावांमध्ये आपल्याला दहा टक्के तरी मतं पडतील की नाही याची सुद्धा शासनकता आपल्याला होती अशा परिस्थितीमध्ये आपण या परिसरामध्ये काम चालू केलं पण ठीक आहे प्रवास करत असताना अनेक लोक आपल्याला मिळाले साथीदार मिळाले आणि त्यांना बरोबर घेऊन काम करण्याची भूमिका आपण घेतली अनेक लोक मला माहिती म्हणतात की बऱ्या वाईट दिवसांमध्ये आम्ही होतो आणि आता आपल्याला दिवस बरे आल्यानंतर नवीन नवीन लोकांना तुम्ही बरोबर घेऊ लागलाय मग आमच्या स्थानाचं काय पण मी तुम्हाला निवडणुकीच्या दरम्यान देखील सांगितलं होत की पूर्वी आपली चार चाकी गाडी होती आपली थोडी परिस्थिती झाल्यानंतर आपण छोटा हत्ती घेतला मग आणखीन आपली परिस्थिती झाल्यानंतर आपण एस टी बस घेतली आणि आता आपली एकदम परिस्थिती झाल्यावर आपण रेल्वे ठेवला कोणालाच काही अडचण नाही रेल्वेला एवढे डबे आहेत कि कितीही माणसं घेतले आप तर आपल्याकडे काहीही जागेची कमतरता नाही आणि त्यामुळं वेगळा डब्बा जुन्या लोकांचा वेगळा डब्बा सुरेश बाबांपासून जे काम केलेले आहेत त्या मार्गदर्शक फहीसाठीचा सा वेगळा डब्बा आणि आणखीन नवीन जे लोक घ्यायचे त्या लोकांसाठी वेगळा डब्बा असे वेगवेगळे डब्बे आपण करून ठेवलेले आहेत कोणाचच काही अडचण होणार नाही कोणालाही बसायची अडचण होणार नाही कोणालाही गर्दीमध्ये प्रवास करावा लागणार नाही सगळ्यांना व्यवस्थित प्रवास करता येईल अशी आपण तरतूद करून ठेवलेली आहे आणि जुन्या पार्टीला माझं आहे की तुमचं स्थान माझ्या हृदयामध्ये आहे तुम्ही काळजी करू नका नवीन लोक आले म्हणून जुन्यांची बिलकुल अडचण होणार नाही आणि नवीन लोकांची जुन्यांमुळे अडचण होणार नाही दोघांची अडचण होणार नाही हे स्पष्टपणे तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो मला काल जे काही फोन आले त्याच्यामध्ये काही असे देखील फोन आले होते की माग तो काय करत होता माग जाऊच नका तुम्ही मागच्या आठवणी मला देऊ नका मला माहित आहे माग परिस्थिती वेगळी होती आता परिस्थिती वेगळी आहे भविष्यामध्ये परिस्थिती बदलत राहणार आहे आता मला अनेक लोकांनी ह्या देखील आठवणी करून दिल्या कि शंकरराव भाऊ आपल्याकडे असते तर इथं आणखीन आपल्याला लीड मिळालं असतं शेवटी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर काही गोष्टी घडत असतात परिस्थिती निर्माण झाली त्यामुळे त्यांनी त्यांच्या समर्थकांना बरोबर घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याची भूमिका घेतलेली आहे आणि आज आपण त्यांना आपल्यामध्ये समाविष्ट करून घेतलं पाहिजे आपण आपलंस करून घेतलं पाहिजे घरी पाहुणा आल्यानंतर पाहुण्यासाठी घरची परिस्थिती पोषक ठेवणं ही घरामध्ये राहणाऱ्या लोकांची जबाबदारी असते घरामध्ये पाहुणा आल्यानंतर दरवाजा आणि खिडक्या बंद करायला आपण लागलो तर पाहुणा आपल्या घरामध्ये कसा येईल घरामध्ये पाहुणा आला नाही तर मग घराची परिस्थिती कशी सुधारेल याचा देखील विचार हा आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी करणं हे अत्यंत गरजेचं आहे बऱ्याच वेळेला जुन्या कार्यकर्त्याला असं वाटत असतं की उद्याच्या निवडणुकीमध्ये मग आमचा विचार होईल की नाही भरपूर आपल्याकडे संध्या आहेत आज पक्षीय पातळीवर आपल्या मोजमाफ होणार आहे आज ग्रामपंचायतीच्या सोसायटीच्या निवडणुकीमध्ये आपलं मोजमाप होणार आहे उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील काम करणाऱ्या लोकांना संधी देण्याच्या बाबतीमध्ये आम्ही अनुकूल राहणार आहे आणि सहकारी क्षेत्रामध्ये ज्या संस्था आपण चालवतो तिथं देखील अनेक लोकांना आपण समाविष्ट करून घेण्यासाठी प्रयत्नशील राहणार आणि विशेषतः माझं सगळ्या लोकांना सांगणं आहे की आता रुसण्यासारखी परिस्थिती नाही आता रुसून तरी आपण मला सांगा की आता प्रवाहा बरोबर न जाता आपण दुसरं काही करायचं म्हटलं तर दुसरं करण्यासारखं काही आहे का याचा देखील विचार कार्यकर्त्यांनी का करणं हे अत्यंत गरजेचं आज महायुतीचं सरकार आहे तीन पक्ष मिळून आज आपण एकत्र काम करतोय मगाशी आमचे नेते आदरणीय शिवेंद्र बाबांना आमच्या पत्रकार बांधवांनी प्रश्न केला की आज पालकमंत्री पदासाठी आपण इच्छुक होता किंवा कार्यकर्ते आमच्यासारखे किंवा जे आमदार आहे त्या आमदारांना वाटत होतं की आपला नेता हा पालकमंत्री झाला था। निश्चित स्वरूपी मी देखील शिफारस करण्यामध्ये दे पुढे होतो मला देखील वाटत होतं की शिवेंद्र बाबाच आपले पालकमंत्री झाले पाहिजे पण शेवटी तीन पक्षांचं सरकार असल्यामुळं हो। सगळ्यांना विश्वासात घेऊन योग्य तो निर्णय देवेंद्रजी अजितदादा आणि एकनाथराव शिंदे साहेब घेतात त्याच्या पुढे आम्ही कोणीच नाही आणि त्यामुळं निर्णय झाला निर्णय झाल्याप्रमाणे आम्ही आमच्या आमच्या कामाला लागलो लातूरमध्ये आदरणीय बाबांना काम करायची संधी मिळाली लगेच शिवेंद्र बाबांनी शिवधनुष्य पेल्ला आणि लातूर मध्ये जाऊन तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांना घेऊन काम करायला सुरुवात देखील त्यांनी केली आणि त्यामुळं सांगण्याचं तात्पर्य एवढंच की महायुतीमध्ये सगळ्यांनी एकत्र काम करावं लागतं त्यामुळं नवीन सुद्धा जे लोक येणार आहेत त्यांना सुद्धा माझं सांगणं आहे की शिस्तीनं काम करावं लागतं सगळ्यांनी मिळून काम करावं लागतं आपण असं म्हणून चालणार नाही की आमची संघटना होती या होती त्या होती ते सगळं जरी असलं तर एखाद्या पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर संघटना बाजूला ठेवायला लागते आणि पक्षाच्या नियमाप्रमाणे काम करावं लागतं आणि महायुतीमध्ये येणाऱ्या सगळ्या लोकांना पक्षाच्या नियमानच काम करावं लागेल आणि महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष हा मोठा भाऊ आहे आणि मोठ्या भावाने सांभाळण्याची भूमिका सगळ्यांनी घेतली आणि त्यामुळं विरोधी बाजूचे सुद्धा जे, जे लोक आपल्याकडे येऊ इच्छितात त्यांना आपण आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न करूया पण शेवटी शंकरराव भाऊ माझं आपल्याला विनंती आहे की सगळ्या लोकांपर्यंत आपण जावा त्यांना विनंती करा की महायुतीमध्ये या पण भारतीय जनता पार्टीमध्येच या आणि भारतीय जनता पार्टीमध्ये जास्त तुम्हाला काम करण्याची संधी मिळेल आणि त्यातून एकाना राहत असेल तर मित्र पक्षामध्ये गेला तरी देखील आमची काही अडचण नाही पण शेवटी जो निर्णय व्हायचा तो एकत्र एक बसून पक्ष शिस्तीच्या प्रमाणेच होणार हे देखील मला आपल्याला आज सगळ्या कार्यकर्त्यांना सांगायचं आज कार्यकर्त्यांना काम करण्यासाठी मोठी संधी आहे आज आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्र बाबा हे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहे आणि पीडब्ल्यू डी मंत्री हा वजनदार मंत्री राज्यामधला असतो मोठा निधी देण्याचा अधिकार सा हा सार्वजनिक बांधकाम मंत्रालयाला असतो आणि सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांचं सा जेवढं बजेटमधला वाटा असतो तेवढा वाटा अनेक देशामधल्या राज्यांचं बजेट जेवढं असतं तेवढा वाटा हा सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांच्या सा वाट्याला येत असतो आज आदरणीय शिवेंद्र बाबांना बजेटमधून अठरा हजार कोटी रुपये हे त्यांच्या खात्यासाठीची तरतूद झाली अनेक छोटी छोटी राज्य त्या राज्यांची आर्थिक तरतूद ही अठरा वीस हजार कोटी होत असते तेवढी तरतूद एका खात्याची महाराष्ट्रामध्ये होते इतकं बलाढ्य आपलं राज्य हे देखील मला तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायचं आणि माझी लाडकी बहीण योजना आपण निवडणुकीच्या आधी त्या योजनेच्या माध्यमातून सगळ्या माझ्या आया बहिणींना दीड हजार रुपये प्रति महिना देण्याचं काम सरकारने केलं सरकारने वचन दिलं की सरकार परत एकदा आमचं आल्यानंतर महायुतीचं सरकार ही योजना चालू ठेवेल आणि आज मला आनंद वाटतो महायुती सरकारचा एक सदस्य म्हणून भारतीय जनता पार्टीचा एक आमदार म्हणून आज आपल्या सरकारने निर्णय घेतला की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कि सतत चालू ठेवायची आणि कोटी रुपयाची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये माझी लाडकी बहीण या योजनेसाठी केली आणि दीड हजार रुपये प्रमाणे ही योजना भविष्य काळामध्ये चालू आपण ठेवणार पण या अशा मोठ्या योजना चालू ठेवण्यासाठी आपल्या शेवटी आपल्या ताळेबंदावर येणाऱ्या पैशाची आणि जाणाऱ्या पैशाची देखील कुठेतरी सांगड घालावी लागते आणि त्यामुळे आपला अर्थसंकल्प हा पाच लाख साठ हजार कोटी रुपयाचा आपला अर्थसंकल्प आहे आणि त्याच्या बदल्यामध्ये आपला खर्च जवळजवळ हो सहा लाख सहा हजार कोटी इतका आपला खर्च होणार आणि त्यामुळं महसुली तूट जरी असली तरी सुद्धा दिलेला शब्द फिरवायचा नाही शब्दाला पक्क असणार आपलं सरकार आहे आणि त्यामुळं आपण ह्या योजना सगळ्या चालू ठेवलेल्या आहेत आज शेतकऱ्यांना साडेसात एच पी पर्यंतची वीज माफ करायची असा देखील निर्णय झालेला आहे अनेक लोकांनी मला निवेदन दिली की आपल्या ज्या पाणीपुरवठा योजना आहेत तिथं साडेसात एच पीपेक्षा जास्तीची मोटर जरी असली तरी देखील जितके लोक किंवा जितके सभासद त्या योजनेवर आहेत ते सगळे अल्पभूधारक सभासद आहेत पण प्रत्येक सभासदाचा जर का तुम्ही हिशोब केला तर साडेसात एच पी पेक्षा खूप कमी आपल्याला प्रत्येकी वाटा येतो आणि त्यामुळं अडीचशे एच पीची जरी मोटर आपली पाणीपुरवठा योजनेसाठी असली तरी जर का सहाशे सभासद अडीचशे एच पीच्या मोटरमधन पाणी घेत असतील तर प्रत्येकी जर का तुम्ही त्याचं हे केलं डिवाइड करून जर का तुम्ही आकडा काढला तर साडेसात एच पीच्या खूप आत हा आकडा बसतो आणि त्यामुळे या पाणी पुरवठा योजनेचा देखील समावेश या आपण कृषी कर्जमाफी जी आपण वीज बिलाच्या बाबतीमध्ये दिलेली आहे ती वीज बिलाची माफी आपल्या पाणी पुरवठा योजनांना देखील लागू व्हावी अशा प्रकारचं निवेदन देखील आलेलं आहे आदरणीय छत्रपती शिवेंद्र महाराजांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्याचा देखील पाठपुरावा करू आदरणीय ऊर्जा मंत्र्यांपर्यंत हा विषय आणि साडेसात एचपी पर्यंतच्या मोटर्सची सगळी सवलत ही आपल्या ज्या पाणी पुरवठा योजना आहेत त्या पाणी पुरवठा योजनांना लागू करण्यासाठीचा प्रयत्न हा निश्चित स्वरूपी आपल्या भविष्य काळामध्ये राहील आदरणीय शिवेंद्र बाबांना मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं निमंत्रित करत असताना एका मिनिटामध्ये त्यांनी आम्हाला मान्यता दिली की निश्चित कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये यायचं असेल तर मी यायला तयार आहे आणि त्यांच्या व्यस्त कार्यक्रमामधून अधिवेशन चालू असताना सुद्धा त्यांनी आपल्याला वेळ दिल्याबद्दल कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं आदरणीय शिवेंद्रबाबांचं मनपूर्वक आभार या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी मानतो आदरणीय बाबा आम्ही निवडणुकीच्या आधी आमदार व्हायच्या आधी ह्या विंग गावाला सतरा कोटी ते लाख रुपयेचा निधी आपण या गावाला दिलेला आहे त्याच्यामध्ये आपण प्रमुख जो गाव विंग धोंडेवाडी रस्ता आहे त्या एकाच रस्त्याला पीडब्ल्यू डी खात्याच्या माध्यमातन तेरा कोटी रुपयेचा निधी दिलेला आहे आणि त्याचं काम देखील आता प्रगती पथावर आहे त्याबरोबरच आपण गावामधल्या अंतर्गत रस्त्यांची सुधारणा असेल विंग जोड रस्त्याच्या बाबतीमध्ये सुधारण्याचं काम असेल प्राथमिक शाळेची दुरुस्ती असेल गावामधले सिमेंट रस्ते असतील कनसे वाडी ते विंग रस्ता एकशे अठ्ठ्याण्णव याची देखील सुधारण्याच्या कामासाठी आपण जूनच्या अर्थसंकल्पामधून एक कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे डुबल पानंद रस्ता ते श्रीरंग अंतु यादव यांच्या शेतीपर्यंत पानंद रस्त्याच्या कामासाठी वीस लाख रुपये दिलेले असतील घोरपाडे पानंद रस्ता ते दादासाहेब ताटे यांच्या घरापर्यंत वीस लाख रुपये दिलेले असतील मस्के ते कनसे रस्ता याच्यासाठी वीस लाख रुपये दिलेले असतील आणि जलजीवन मिशन साठी खूप प्रयत्न करून एक कोटी अडतीस लाख रुपयाचा निधी हा देखील आपण या गावाला उपलब्ध करून दिलेला आहे आपल्या गावामध्ये विंग हॉटेलच्या परिसरामध्ये येणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याला दोन्ही बाजूनी गटरची सुविधा झाली पाहिजे अशी मागणी ही लोकांची आहे मी तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो की आदरणीय शिवेंद्र बाबांना आम्ही तो प्रस्ताव देऊ आणि आत्ता सार्वजनिक बांधकाम खात्याने नवीन कुठली कामं घ्यायची नाहीत ह्या दोन तीन महिन्यामध्ये असा निर्णय राज्याच्या अर्थसंकल्पाच्या नियोजनाच्या दृष्टीने घेतलेला आहे पण जुलैमध्ये जी काही कामं आपण घेऊ त्याच्यामध्ये निश्चित स्वरूपी बाबा प्रामुख्याने याचा विचार करतील त्याचबरोबर आपल्या ओढ्यावरचा जो पूल आहे तो, तो कमी उंचीवर आहे आणि त्या पुलाची उंची वाढ वाड़, वाढवली पाहिजे असं देखील आपल्या विंगकरांचं म्हणणं आहे तुम्ही त्याची देखील काळजी करू नका ते देखील काम आपल्याला भविष्य काळामध्ये मिळू शकेल एवढं मी आपल्याला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो मला खूप असं वाटत होतं की आपल्या जवळचा आपला नेता हा राज्याचा सार्वजनिक बांधकाम मंत्री झाल्यामुळं खूप मोठा पैशा पैशाचा वर्षाव हा आज आपल्या मतदारसंघावर होईल पण शेवटी आपण देखील जबाबदारीनं इथं बोललं पाहिजे समाजामध्ये आपले विचार व्यक्त केले पाहिजे आज बाबांना देखील बंधन आहेत मागची कामं पूर्ण करायची आहेत शासनाने देखील निधी कमी केलाय त्याच्यामध्ये सगळं त्यांना ते बसवायचं खूप मोठा अभ्यास केल्यानंतर कमी जरी आपल्याला आर्थिक तरतूद झाली तरी कामं चालू ठेवण्याच्या बाबतीमधला निर्णय हा शिवेंद्र बाबांनी त्या खात्याच्या माध्यमातून घेतलेला तरी देखील आम्हाला असं वाटत होतं की काहीतरी आपल्याला मिळालं पाहिजे मी सगळी परिस्थिती बघितल्यानंतर मी गडकरी साहेबांची गाठ घेतली गडकरी साहेबांच्या पाया पडलो म्हटलं साहेब की अशी अशी राज्याची परिस्थिती आहे आणि काहीतरी मार्ग काढून द्या तर गडकरी साहेबांनी मला सांगितलं की अकराशे कोटी रुपयाची कामं ही आम्ही सुचवलेली आहे आणि ती राज्याने जी सी आर एफ या फंडमध्ये जी कामं सुचवली आहेत ती आम्ही देण्याचं मान्य केलेलं आहे पण आणि वर जे पैसे देणार आहेत त्या वर देणाऱ्या पैशामध्ये तुम्हाला काहीतरी देण्याचा आपण प्रयत्न करूया मग वर जे पैसे द्यायचे त्याचा आकडा फक्त शिवेंद्रबाबांना आणि गडकरी साहेबांना माहीत होता तो दुसरा कोणाला माहीत नव्हता तो आकडा काढण्याचं कौशल्य आहे माझ्यामध्ये तो आकडा मी काढला मी म्हटलं साहेब पैसे नका पण आकडा तर सांगा त्यांनी तो आकडा माझ्या कानात सांगितला मी बाबांना म्हणते की बाबा एवढे वर आले बाबा म्हटलं तुला कसं कळायला हे झालं म्हटलं कळायला कसं हे सिक्रेट आहे पण त्यामधनं आम्हाला कराडच्या जुन्या पुलासाठी आपण पैसे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा सा विचाराचा सा वारसा ज्या मतदारसंघाला आहे आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणून आता ते चव्हाण साहेबांकडे पाहिलं जातं त्या चव्हाण साहेबांच्या गावाला येणारा जुना पूल हा इथं मुख्यमंत्री पद असून देखील करता आला ना नाही आमच्या लोकप्रतिनिधींना आणि त्यामुळं आम्हाला त्याची खंत वाटते तुम्ही ते पैसे आम्हाला द्या तुम्ही आम्हाला ते पैसे दिल्यानंतर निश्चित स्वरूपी कराडकरांना खूप मोठा आनंद होईल आणि आन कराडची वाहतूक कोंडी जी होते ती वाहतूक कोंडी कमी होईल आदरणीय शिवेंद्रबाबांनी त्यांचं राजासारखं मन आहे आणि त्यांनी लगेच मला सांगितलं की ठीक आहे अतुल चलो तुम्हाला आम्ही पन्नास घेऊन टाकू असा मला शब्द त्यांनी दिलेला आहे फक्त तू खाजगी मध्ये दिला ते आता मी नवीन सदस्य आहे मला माहित नाही खाजगी मधलं बोलायच नसतो मी ते बोलून टाकलं पण शिवेंद्र बाबा म्हटल्यानंतर ते अधिकृत मग बाबा तुम्ही ते अधिकृत करा म्हणजे बातमी येते आणि त्यामुळे ते पन्नास कोटी रुपये कराडच्या जुन्या पुलाला उपलब्ध होती आणि त्या पन्नास कोटीचा फायदा बाबा मला इतका झाला की दुसरे आपले जे मंत्री आहेत जयकुमार गोरेसाहेब त्यांना मी सांगितलं की बाबाने मला पन्नास दिले तुम्ही काहीतरी तर द्या त्यांनी पन्नास कोटी रुपये दिले ते म्हटले की ठीक आहे आम्ही पंधरा कोटी रुपये त्यामुळे तिथं पंचायत समितीचे कार्यालय होणार आहे त्याला पंधरा कोटी आपल्याला मिळाले त्यामुळं पन्नास कोटी रुपये फुलाला आणि पंचायत समितीचं कार्यालय जे आतापर्यंत झालं विचार करा तीन वर्ष दहा महिने मुख्यमंत्री पद आपल्याकडं दहा वर्ष आदरणीय पृथ्वीराज बाबा आमदार होते या मतदारसंघाचे पण पंचायत समितीच मुख्य कार्यालय हे एका ठिकाणी होऊ शकलं नाही ते आता आपल्या कारकिर्दीमध्ये होणार आहे आणि त्याबरोबर जुन्या पुलाचं देखील काम होणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सार्वजनिक बांधकाम खात्याच्या माध्यमातून आपल्याला मोठ्या प्रमाणावर रस्त्याची उपलब्धी देखील होणार आहे माग दादा पाटील सार्वजनिक बांधकाम मंत्री होते त्यांनी पैशाचा वर्षाव केला त्यानंतर रवींद्र चव्हाण साहेब होते त्यांनी पैशाचा वर्षाव केला आणि बाबा देखील जास्त पैशाचा वर्षाव या दोघांच्या पेक्षा करतील अशी अपेक्षा सुद्धा ठेवणं काही गैर नाही आणि जास्तीत जास्त पैशा पैशाचा वर्षाव हा येणाऱ्या काळामध्ये होईल पण बाबा आता आम्ही सगळी अडचण समजू शकतो पण अशी आपल्याजवळ माझी विनंती आहे की भविष्यात आपण ज्यावेळेस आम्हाला पैसे द्यायचे ठरवाल त्यासाठी रस्ते अपग्रेड करणं गरजेचं आहे ते तरी आम्हाला करून द्या ही विनंती तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो एक्याऐंशी किलोमीटर रस्त्याचा अपग्रेडेशनचा प्रस्ताव हा आपल्याकडं पेंडिंग आहे तुम्ही जर काय आदेश दिलात तर ते थोड़ा -थोड़ा रस्ते अपग्रेड होतील आणि रस्ते अपग्रेड झाल्यानंतर तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्ही थोडा थोडा करून आम्हाला निधी द्या म्हणजे ते एक्याऐंशी किलोमीटर रस्ते सुद्धा प्रमुख जिल्हा मार्ग म्हणून धरून ते देखील पैसे आपल्याला शंभर टक्के उपलब्ध होतील आज मला खऱ्या अर्थानं आनंद होतो की सातारा जिल्ह्याला खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम हे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे आपल्याला दोन दोन मंत्रीपद भारतीय जनता पार्टीला दिलेली आहेत प्रमुख मंत्रीपद सार्वजनिक बांधकाम खात्याचं मंत्रीपद ग्राम विकास खात्याचं मंत्रीपद हे आपल्याला दिलेलं आहे आणि सातारा जिल्ह्याला चार चार मंत्रीपद ही कधीही मिळाली नव्हती ती आज महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये मिळालेली आहेत याचा देखील विशेष आनंद कार्यकर्त्याला होतो राज्य मोठ्या प्रमाणावर प्रगती करताना आपल्याला दिसते देवेंद्र फडणवीस साहेब सातत्यानं म्हणतात की महाराष्ट्र आता थांबणार नाही आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्र थांबणार या अर्थसंकल्पाच्या द्वारे आपल्याला मिळालेली आज शक्तीपीठ महामार्गासारखा एक महामार्ग ज्याच्यावर शहाऐंशी हजार कोटी रुपये आज, आज केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या खर माध्यमातन खर्च होणार आहे आदरणीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग सरकारने पूर्ण केला आणि येणाऱ्या काळामध्ये हा शक्तीपीठ महामार्ग देखील पूर्ण होताना आपल्याला दिसेल वाढवण बंदरा बंदर ज्या बंदरावर शहात्तर हजार कोटी रुपये राज्य सरकार खर्च करणार आहे महाराष्ट्रामध्ये नवी मुंबईला नवीन एअरपोर्ट करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे वाढवणला तिसरा एअरपोर्ट करण्याचा निर्णय देखील सरकार घेत मोठ्या प्रमाणावर या राज्याची प्रगती होते आणि राज्याची प्रगती होत असताना मुंबईची देखील प्रगती करण्याचा दृष्टिकोन सरकारने ठेवलेला आहे मुंबई आपली आर्थिक रा, राजधानी आहे देशाची आणि मुंबईची जशी प्रगती होईल त्याचा फायदा अप्रत्यक्षरित्या आपल्या परिसराला देखील होतो आपल्या परिसरामधले अनेक लोक मुंबईला जाऊन राहतात आपल्या परिसरामधले अनेक लोक उदरनिर्वाहासाठी मुंबईकडे पाहत असतात आणि त्यामुळं आपल्या मुंबईची प्रगती होईल तशी आपली देखील प्रगती भविष्य काळामध्ये आपल्याला होताना दिसेल आपल्यामध्ये मुंबईमध्ये स्थायिक असणारे असंख्य लोक आहेत त्यांनी आपल्या निवडणुकीच्या निमित्तानं पाठिंबा दिला त्यांच्या देखील अडीअडचणी सोडवण्यासाठी आपण तत्पर आहे त्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आपण तत्पर आहे आणि त्यामुळे शंकरराव भाऊ हो हो। या परिसरामध्ये येगाव जिल्हा परिषद मतदारसंघ असेल कोळे जिल्हा परिषद मतदारसंघ असेल जे मुंबईला स्थायिक लोक आहेत त्या लोकांपर्यंत देखील आपण पोहोचलं पाहिजे त्यांच्या देखील आडी अडचणी आपल्याला सोडवायचं आहे मुंबईमध्ये आपल्याला एक मेळाव्या घ्यायचा आहे ज्या मेळाव्याच्या निमित्तानं या सगळ्या लोकांचं एकत्रीकरण आपल्याला करायचंय आणि ते एकत्रीकरण करून त्यांच्या देखील अडचणी सोडवण्याची आपण ग्वाही त्या निमित्ताने आपण त्यांना सगळ्यांना देणार आहोत आज या गावामध्ये दे मागे देखील आपण एक कार्यक्रम घेतला आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं दादा मी सगळ्या लोकांना सांगत होतो की एक लाख एकोणचाळीस हजार लोक ज्यांनी आपल्याला मतदान केलंय त्यांच्यासाठी तर आपल्याला काम करायचंच आहे पण ज्या एक लाख लोकांनी आपल्याला निवडणुकीच्या निमित्तानं पसंती दिली नाही सुद्धा लोकांसाठी आपल्याला काम करायचं आपल्याला सगळ्यांसाठीच काम करायचंय आणि त्यामुळं आपण गावामधले आपले जे विरोधी बाजूचे लोक आहेत त्यांना समजून सांगा की आता काही उपयोग नाही तुम्ही आमच्याकडे या आमच्याकडे आलं तर तुमचं भलं होईल गावच्या विकासाची कामं होती तुमची कामं होती आणि आता शेवटी विरोधात राहून तुम्हाला नेताच नाही तुम्ही विरोधात राहून करणार काय हा देखील मोठा प्रश्न आहे तुम्ही समजून सांगा त्यांची समजून काढा तुम्ही आता मित्र पक्षांमध्ये काही लोक जाणार आहेत त्यांचं देखील आमच्या महायुतीकडनं स्वागत आहे आणि त्याबरोबर जे काही लोक तिथे राहणार आहेत त्या लोकांचं नुकसान व्हायला नको याची जाणीव तुम्ही त्यांना करून द्या आणि त्यामुळे नुकसान न नुकसा होण्याच्या दृष्टिकोनाने आमच्याकडे या आमची रेल्वे आम्ही पाहिजे तेवढा लोकांना बसवून घ्यायला न्याय देण्यासाठी तयार आहोत आम्ही दुधाभाव न करता काम करू हे देखील तुम्ही सांगा आणि आपल्यामध्ये सुद्धा जे रुसवे फुगवे असतात ते रुसवे फुगवे काढण्यास काढण्यासाठी आपण आता एक वेगळा विभाग करतोय की त्यांची तपासणी करायची फुगवे काढायचे समजूत काढायची नाराज होऊ नयेत संध्याकाळचे मला फोन येऊ नयेत ह्याच्यासाठी सगळा कार्यक्रम करून टाकायचा आणि त्यामुळे काढण्यासाठी आपला जो विभाग आहे तो सुद्धा आपण कार्यान्वित करू की रुसू नका नाराज होऊ नका तुमचंही भलं होईल यांचंही भलं होईल सगळ्यांचं भलं आपण करून टाकू आणि त्यामुळे त्याची काळजी निश्चित स्वरूप येणाऱ्या काळामध्ये आपण घेऊ आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे विक्रम दादा देखील आता कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याचं देखील मी कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागत करतो परत एकदा श्रीमंत छत्रपती शिवेंद्र विंग विंगनगरीमध्ये स्वागत करत असताना असंच आपलं प्रेम हे सातत्यानं आमच्यावर राहो आम्ही आपल्या मार्गदर्शनाखाली आपल्या नेतृत्वाखाली आम्ही काम करू आम्ही काम करत असताना तुमच्या नेतृत्वाला बैकटी देण्याचंच काम आम्ही भविष्य काळामध्ये करू हेच खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सांगण्यासाठी आम्ही निमंत्रित केलेलं आहे आज आपण या कार्यक्रमाला आलात परत एकदा या पंचकृषीच्या लोकांच्या वतीनं स्वागत करतो पत्रकार बांधवांचं सा देखील सातत्यानं चांगल्या बातम्या आम्हाला फायदा होईल अशा बातम्या आणि ज्या बातम्यां अशी गर्दी होईल आज आता प्रवेश इतके घेतले की मी मनामध्ये विचार करत होतो की आता राहिले कोण नेमकं गोळे गटामधलं याचा देखील मला प्रश्न पडला होता तरी देखील कोण राहिला असेलच तर त्याच्यापर्यंत आपण पोचा त्यांना देखील आपल्याकडे घेऊन या रात्रीच भेटायची कुणाला इच्छा असेल तरी देखील आमचा दरवाजा उघडा या रात्रीच भेटा मग आपण दिवसाचा प्रवेश नंतर घेऊया एवढं कार्यक्रमानिमित्त सांगून थांबतो जय हिंद जय जाहि महाराज धन्यवाद